सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, मेरा युवा भारत आणि क्रीडा व युवक सेवा संचालनालय nashik विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जिल्हा युवक महोत्सव धुळे येथील S S V P S engineering कॉलेजच्या सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान धरती देवरे यांनी भूषविले. प्रमुख पाहुणे म्हणून विलास कर्डक, मानसी माने, उमेश चौधरी, श्रीधर कोठावदे, राज्य संघटन आयुक्त तसेच क्रीडा अधिकारी एम के पाटील, रेखा पाटील, स्वप्नील बोर्डे, क्रीडा मार्गदर्शक मुद्रा अग्रवाल व गौरव परदेशी उपस्थित होते. या स्पर्धेत दीडशे युवक युवतींनी सहभाग नोंदवून तरुणाईचा जोश दाखविला. क्रीडा अधिकारी एम के पाटील यांनी सांगितले की या महोत्सवाच्या माध्यमातून युवकांमधील सुप्त कलागुणांना वाव देण्याबरोबरच राज्यस्तरावर त्यांना मंच उपलब्ध करून देणे हे उद्दिष्ट आहे. जिल्हास्तरावर निवड झालेले स्पर्धक पुढे nashik विभागीय स्तरावर आणि त्यानंतर राज्यस्तरावर पुढे पुणे येथे आपले कौशल्य सादर करणार आहे. महोत्सवात लोकनृत्य, लोकगीत, वकृत्व, चित्रकला, विज्ञान प्रदर्शन अशा विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी स्पर्धांमध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवीत आपली कला आणि कल्पकता सादर केली आहे. क्रीडा अधिकारी एन के पाटील यांनी सांगितले की युवकांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांच्या सर्जनशीलतेला दिशा देण्यासाठी महाराष्ट्र शासनाचा हा उपक्रम अत्यंत उपयुक्त ठरीत आहे. या उपक्रमामुळे जिल्ह्यातील तरुणाईत नवा उत्साह निर्माण झाला असून धुळे जिल्ह्यातील युवक युवतींचे कलागुण आता राज्य पातळीवर झळकतील असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केलाय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.